उन्हाळा सुट्टीचा पहिला दिवस, तर परी पण आज लेट उठली होती. मी उठले होते लवकर, पण चहा घेऊन देवपूजा करायच्या बेतात होते. त्यावेळेस नेमकं नळाला पाणी आलं, पाणी भरून घेतलं, लागलेच कपडे धुवून घेतली, पोरींच्या आंघोळ्या पण झाल्या होत्या. परी बोलली की आई तुला पाणी आलंय तर तू बाकीचं कामं कर, तर मी देवपूजा आणि रांगोळी करून घेते. तर ह्यांना म्हटलं गोडं पाणी आहे तर तुम्ही गाडी धुवून घ्या, कारण की ह्या पाण्याने गाडीवरती डाग वगैरे पडत नाही. तर खूप दिवसांनी ह्यांनी मला नाश्ता मागितला खाण्यासाठी. तर सई गेली होती बघा बैठकीला, तर परी काय जात नाही, तिची इच्छा असेल तर जा म्हणते, नसेल तर नाही. मॅगी मागितलेली होती, परीला काय बिलकुल मॅगी आवडत नाही, ती मागत होती दुसरं. तिला म्हटलं एक दोन घास खा, पण बाबा कधी नाही ते मागितलं तर बाबाला आपण देऊया. मॅगी खाणं तसं अपायकारकच आहे, पण कधीतरी ठीक आहे ना, आवडते ह्यांना, तर करूया म्हटलं ह्यांना. तर काय केलं, काल जी कढईमध्ये मी पापड तळले होते पाहुणे आल्यानंतर, त्याच कढईमध्ये मॅगी करायला घेतली, पूर्ण फोडणी वगैरे देऊन घेतली आणि जे काय तिखट मसाला घालायचे ते गरम म्हणजे किचनमध्ये सर्व घालून मी चुलीवरती मॅगी करायला ठेवणार आहे. आणि सगळा स्वयंपाक माझा चुलीवरतीच असतो, तुम्हाला विश्वास बसणार नाही. एक गॅस सिलेंडर मला कमीत कमी 7 ते 8 महिने जातो, कधी कधी ना 11 महिने जातो. हे मला इतकं वरडतात ना, तू माझं कार्ड बंद करून टाकतेस असं ह्यांचं वरड असते. पण आपल्या शेतातलं पण जळण असते आणि गॅसची बचत पण होते आणि बाहेर हवेशीर स्वयंपाक करायला पण मला आवडतं. परला जबरदस्तीनं इतकी मॅगी दिली, पण ती तितकी मॅगी खाल्लीच नाही. तर हे बघा आपल्या मळ्यातलं मोहरी, तर थोडं ना पाठीमागचं राहिलं होतं निवडायचं, म्हणलं आता पूर्ण घर झाडायच्या अगोदर स्वयंपाक केल्यानंतर एकदा जेव्हा क्लिनिंग असते त्यावेळेस म्हटलं आता आतच पाकडून घेऊया. हे बघा अशा पद्धतीनं मस्त देशी असं आपलं मोहरी निघालेलं आहे आणि खरंच ही मोहरी खूप टेस्टी आणि खाण्यासाठी योग्य आहे.
चिक्कू उतरायचं चालू आहे. ए थांब, इथं हाताला येते माझ्या, थांब पिलो, माझं मी इथनं घेते. परूबाई आपली पाडून देते ते एक बरं आहे. होय परू, पाडून देतेस ते एक बरं आहे. चीक अंगावर येते बरं का, चिकट निघता निघत नाही, असं चीक निघतो. ए ए ए ए पडशील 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 पडशील.
काठी दे नाही, लय जवळ आहेत मोठी मोठी दोन.
हा नको, बाबा आल्यानंतर बघू.
अरे काठी दे तर.
नको ग बाई.
अगो किती.
ए उतर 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 पिलो.
आई काढायची घाट.
बटन येऊन किती दिवस झालं, लावायचं लावायचंय. हा <laughs> आज लावायचं झालंय. यात्रेच्या पिरियड मध्ये तर झालंच नाही, ह्यांनी त्यांनी ह्यांना पण वेळ नाही. फॅन बंद करू का, करू का? तर ड्रिल मशीन ह्यांच्या मित्राकडनं आणली, म्हणलं आज लावूनच घ्या आता सावकाश.
झालं हं? एवढ्यासाठी थांबलो होतो आपण अर्धा दिवस. बापरे, खेळा ह्याच्या मापाचा आहे काय?
सगळं मारायचं होतं असं ते सांग.
नाही नाही, बास की.
नाही बाहेर हे कुठं मारायचं असेल तर सांगा.
नाही, बाहेर आई म्हणल्या होत्या की ते तुमच्या मळ्याचे कपडे लावण्यासाठी.
मारायचं.
आज लावायचं बटन.
तिथं पण
मला का लावायचं होतं कुठं? हा, सोनूचे फोटो लावायचे मारायचे की. आहो, सोनूचा फोटो राहिलाय की. एकदाच आहे ना आपलं बटन हॉलमध्ये लागला. लागायचं अजून लागला. त्याच्यावरती कॅरी बॅग सकट लावायचं नाही होय? कॅरी बॅग सकट लावा की. का लावा ती देऊ काय?
कॅरी बॅग कशाला?
लावाय नसतं.
धुरळा.
बाबा पण ह्याला पण लावूया ना हे करून. ते पण झालं का?
लागलं एकदाच आपलं सई सौम्या सिस्टरचं बटन. छान. नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्याशी बोलायला मला संध्याकाळचे 7:30 वाजले. बाहेर इतकं वारं आणि चमकतंय ना खूप, आणि लाईट पण गेले, तर आपलं इन्व्हर्टर लावलं आहे. आणि इकडं बघा, स्वयंपाकाची तयारी मला करायची आहे. म्हटलं चला आता तुमच्याशी बोलूया. सकाळपासून बिलकुल बोललेच नाही आणि दिवसभर अख्खं कामात दिवस गेला, सकाळी 12-1 पर्यंत. आणि ते काय मी ब्लॉग शूट केलं नाही, दररोजचं सगळे परत कंटाळतात साफसफाईचं वगैरे दाखवल्यानंतर. आणि यात्रा झाली, 5 दिवस घरात इतकं येणं जाणं होतं ना, जी दररोजची आपली एकदम क्लिनिंग जी असते, डीप क्लिनिंग, ते काय झालंच नव्हतं. जसं की बघा बाथरूम म्हणा किंवा फरशी पुसणं तर दररोज असायचं, पण पटकन वरवरचं. तर आज एकदम क्लिअर फरशी पण पुसून घेतली आणि आपलं पूर्ण हॉलमध्ये परत सईपरीचं बेडरूम वगैरे इतकं घाण झालेलं होतं, ते सगळं क्लीन करून घेतलं. आता थोडंसं बरं वाटतंय, रेग्युलर घर आल्यासारखं वाटतंय. त्याशिवाय अजिबात रेग्युलर वाटत नाही. माणसं आले की इतकं तर होतंच आणि कामात आपल्याला इतकं वेळ पण भेटत नाही. ते सगळं क्लिनिंग करून घेतलं आणि काल जे यात्रेतनं आणलं होतं ते पण सगळं व्यवस्थित काढून ठेवलं. तुझं कानातलं दाखवू सईचं, सईची आवड बघू, सईची आवड बघू आता आपण. आणि इकडे बघा, हे आता आलेत मळ्यातनं, तर ह्यांच्यासाठी अर्धा कप चहा ठेवलाय. सई म्हणते की तिला चहा दूध बिस्किट खावं असं वाटतंय, तर मळ्यातनं कंटाळून आलं की नाही थोडंसं चहा प्यावं वाटतंय. तर माझं आईचं चहा झालंय. तर एका ठिकाणी पेशंटला बघायला गेलो होतो ना, त्यामुळं ब्लॉग घ्यायचं झालंच नाही आणि शाळांकडे पण जावं लागतं, तर तिथलं सगळं करून आम्ही तिकडं गेलो होतो. घरी यायला 7:30 काढली तिचं. दुपारी हे सगळं व्यवस्थित करा इतका वेळ गेला, पण ते वेळ पोरीनीच सगळं व्यवस्थित केलं.
आई,
तर हे बघा, ह्यांचं खाणं पिणं ह्यातच जत्रेत वेळ गेला. दाखव.
हे कानातले ना बाबांनी आधी आणलेले, हे वापरलेच नव्हते, पण हे कानातले मी घेतलेले.
हा, छान वाटत होते. दाखव ना हे हातात घेऊन असं.
ऐक की, ही कानातले ना मी घेतलेले म्हटलं तर हे पहिलं आहे खोटेवाले.
हा. सईच्या आयुष्यातलं पहिलं असं खोटं वालं कानातलं आर्टिफिशियल.
सोन्याचं काढून म्हणते आई मी कधी कधी घालणार आहे. म्हणत तुझ्या हाऊस फिटोस तर एकदा दोनदा घाल, पण तिला दुखायला लागले कानातलं घातल्यावर.
अगं ते कसं धुतेस?
एकदा मी वापरायचं, एकदा तू वापरायचं. हे बघा धावाला, हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण सईची पहिली शॉपिंग आहे ना ही.
हे तूच वापर हे. नाही, हे मला आवडलं फक्त.
कुठलं मला पण आवडलंय. आणि हे स्टोन वाले खडे आणलेत, तर हे पण मी आयुष्यात पहिल्यांदा हे घालणार आहे कानात. मी कधी सुद्धा असलं वापरलं नाही हे वालं कानातलं.
मीच पहिल्यांदा घालायला लागली.
तू काय तुझी आई सुद्धा पहिल्यांदा घालणार आहे. <laughs> तर ही खरेदी, तर हे जे आहे ना स्टोनवालं, तर हे खूप महाग लागलं आम्हाला, 30 रुपयाला हे, पण छान आहे, आकर्षित दिसते. आणि हे रिंगा पण 20 रुपयाला का नाही, तिची इच्छा होती, पण हे पण आणले कधीतरी चेंज म्हणून थोडंसं घालण्यासाठी. आणि हे असे बांगड्या आणले आहेत सईला परला सेम. आणि असे असे क्लिपा बघ. हा
मिकीचा नेक्स्ट रेमिक्स स्ट्रॉबेरी आणि असे क्यूट क्यूट असे बो परी ते छोट्या छोट्या महिन्या घालते ना.
हा हा, परीला आवडते. दोघींना सेम सेम आणलंय.
आणि ब्रेसलेट परी ते ब्रेसलेट कुठे गेलं ग?
कुठे गेलती तू? कुठे गेलते तू?
ब्रेसलेट
परी ब्रासलेट घालून आपलं घर. हा, हे क्यूट असे बो. आणि हे बघा असं दोघींना दोन ब्रासलेट सेम टू सेम घेतले. तर अशा पद्धतीनं छोट्याशी खरेदी म्हटले तरी 200-300 रुपयाची खरेदी झाली.
ती पण सेमच आहे. ती पण सेमच आहे. कारण नाही जत मध्ये असते ते सांगोलच्या यात्रेमध्ये असते, सांगोलमध्ये असते ते
हा हा, आणि जत मध्ये आत्या पण इतकं घेतात ना भाचींना, त्यामुळे घ्यायचं काय इतकं प्रश्न.
त्यात ही आणि ही ह्यावेळेस नवीन आलं बघ.
हे का छोटावाला, जेव्हा हेअरस्टाईल करशील ना दाखवू सर्वांना.
सगळे जे जे नवीन आहे ते सगळं आणलं. सगळीकडे हीच. हा हा.
काय परू सईबाई? तर सई आणि परीची खरेदी कशी वाटली हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. दुपारी जेव्हा ड्रिल मशीन आणली होती ना, तर सईच्या फोटोला अजिबात जागा नव्हता, तर असं जागा केलं आणि अशा पद्धतीनं फोटो लावलेत. तर हे फोटो कसे दिसतात हे पण मला सांगा. सई जेव्हा लहान होती वर्षाची त्यावेळेस काढलेलं आहे सईबाई. तर हे पण दुपारी काम करून घेतलंय. तर हे बघा बेडरूम अशा पद्धतीनं छान दिसायला लागले आता. आणि यूट्यूब बटन तर तुम्ही बघितले दुपारी इथं लावले अशा पद्धतीनं. कसं लावलंय तुम्हाला सांगते. जेव्हा आपण बाहेर नाही येऊ ना तर त्यावेळेस थेट आपलं छान लक्ष जातं आपल्या बटनावरती, छान वाटते. तर हे बघा 7:45 वाजले, तर स्वयंपाकाला पण मला लागायचंय. दुपारी ना जे जे डबे रिकामे झाले होते तर ते सगळं स्वच्छ धुवून घेतलं होतं. म्हटलं आता निवांतच भरावं. जसं की मीठ, रांगोळी पण माझी संपली होती, तर रांगोळीचा पण डबा धुवून घेतलं. म्हणलं आता स्वयंपाकाला लागायच्या अगोदर तर ह्या साऱ्या ज्या गोष्टी आहेत ते सगळ्या भरून घ्यावं, सोपं पडतंय पटकन. तर हे सगळं आहे ना भरून घेते. आणखीन एक 5-6 दिवसांनी आपल्या घरी कार्यक्रम आहे. आपल्या घरी म्हणजे गावातल्या घरी. तर सगळ्यात मोठी जी सासूबाई आहेत का गावाकडे, त्यांनी बांधलेलं आहे घर. तर त्या घराची आता मोठी अशी वास्तुपूजा आहे. तुम्हाला बोलले ना खूप मोठा आपल्या घरात कार्यक्रम आहे आणि सगळे नातेवाईक येणार आहेत, माझे माहेरचे पण येणार आहेत. आणि माझ्या ज्या 7 जावा आहेत ना, 7 जावांच्या सगळ्यांच्या माहेरी सांगितलेलं आहे. तर मी त्यांना बोलवलं होतं घरी जेवण करायला, माझ्या सासूबाईंना आणि नणंदबाईंना, पण त्या काय कारणामुळं आलेच नाहीत आणि मी पण काय ठीक म्हणजे गेले ना दुसरीकडे पेशंटला बघायला, त्यामुळं त्यांना पण वेळ मिळाला आणि मला पण वेळ मिळाला, असं गत झालं. आणि त्या जरी आल्या असत्या तरी माझं मेनू ठरलेलंच होतं. जसं की बघा शेवायचं खीर माझं आधीच ठरलेलं होतं, कारण की जे आपलं दूध आहे ना चुलीवरती काल मला लक्षात नाही, कोळशावरती जेव्हा मी तापायला ठेवले ना त्यावेळेस इतकं घट्टसर असं ना ते रंग बदलेपर्यंत छान असं त्याला बासुंदीचा कलर आला आणि विशेष म्हणजे दूध इतकं गोड झालं ना, अगदी टेस्टी. म्हटलं आता त्या दुधाचा काहीतरी वापर करूया. आधी विचार केला बासुंदी करावं, कारण घरात पेढा पण होता. मळ्यातलं जे आत्या आले होते ना मला भेटायला, अक्षरशः त्यांनी येताना ना कुल्फी आणलेली खाण्यासाठी आणि पेढे आणलेले. का आणलेले ते सांगते तुम्हाला. तर यात्रेमध्ये जेव्हा पालखीला त्या आत्या आले होते ना, त्यांना एक छोटासा तवा घेतला होता. अगदी बघा गरीबाचं किती मन मोठं असतंय. तर परत आईनं दाखवायला आल्या की वहिनी मी असं असं तवा घेतले. मग त्यावेळेस आईने असं बोलल्या की अश्विनी थोडंसं भाव खालीवर करते, तिला घेऊन जा, आणि एवढा छोटासा तवा इतका महाग का आणला. त्यावेळेस मी आत्याला लगेच पटकी झट बघा 350चा तवा 200ला घेऊन दिला. आत्या इतक्या खुश झाल्या की त्यांचे 100 रुपये वाचले, त्या बदली त्यांनी मला खायला आणलं, इतकं खायला आणलं, आपण तर नेऊ का, आपण लगेच पैशाचा विचार करतो. तर त्या आत्या ज्या दिवशी आल्या होत्या तुम्हाला मी दाखवले कालच्या ब्लॉगमध्ये, तर भारी वाटलं मला बघा. तर हे बघा इकडं भाज्यांची तयारी चालू आहे. जसं की बघा खीर आधी करून घेतली, खीर का सगळ्यांनाच येते. शेवया छान तुपात भाजून घेतल्या, परत जे काय आपले ड्रायफ्रुट्स आहेत ते पण तुपामध्ये छान परतून घेतलं आणि साखर आणि ते आटलेलं दूध, एक नंबर असं शेवयाची खीर झालेली. अगदी मला गोड आवडत नाही, पण रात्रीचं शिल्लक राहिलं तरी मी उद्या त्याच्यावरती ताव मारणार आहे. तर हे पण जेवायला जाणार होते दुसरीकडे, म्हणलं आता चला दोघा तिघांचा तरी स्वयंपाक आहे, गॅसवरतीच बनवून. बाहेर हवामान पण इतकं बिघडले ना, वारं खूप सुटलेलं. तेल जिरं मोहरी भरपूर असं कांदा टमाटर घेतलेला आहे. तर फरसाणाची भाजी जेव्हा समजा घरामध्ये जेवायला जास्ती कोण नसल तर आता कसं यात्रेचे पिरियड आहेत ना, त्यामुळं ना सुतकामुळं बोकडं पडायचे राहिलेले होते, ज्यांचे नवस असतात ना त्यांचे. तर काल एकाच आमच्या भावकीचं होतं ना जेवण, तर त्यांना आमंत्रण होतं, ते तिकडं गेले होते. तर तिखट आपल्या जेवढं पाहिजे तेवढं लाल तिखट, काळा तिखट, हळद, मीठ हे सगळं घातलेले आणि लसूण खोबरं छान आपलं मसाला ना शिजवण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं, एक नंबर त्याला ना असं कट पण येतो. आणि त्याच्यानंतर ना मी ग्रेव्हीमध्येच मीठ घालते आणि जितकं पाहिजे तितकं तुम्ही रस्स्यासाठी पाणी ओतू शकता. इतकं लक्षात ठेवायचं, जेव्हा ही आमटी उकळते ना त्याच वेळेस फरसाण घालायचं आणि गॅस बंद करायचं. तर शेंगदाण्याचा कूट ऑप्शन आहे, तुम्ही जर भरपूर लसूण खोबरे आणि आल्याचं जास्त वापर केला असेल तर वापरू नका तुम्ही शेंगदाण्याचं कूट, पण मी थोडं अगदी किंचित घालणार आहे.
तर अगदी थोडं, तर तुमची मर्जी. तर असंही खूप छान लागतं. आणि फरसाणा मी आणतेच आणते संध्याकाळच्या जेवणासाठी. जेव्हा भाजीला काय नसेल किंवा तोंडाला चव येत नसेल त्यावेळेस मी ना फरसाण्याची आमटी एक नंबर अशी निवड करत असते. आणि विशेष म्हणजे घरात सगळ्यांनाच आवडते. भाताबरोबर तर इतकं भारी लागतंय ना, त्याच्याबरोबर जर लिंबू आणि कांदा घेतले तर एक नंबर. तर चारच भाकरी करायचे होते, तर गॅसवरच करायला घेतलेला आहे. कमेंट अशी होती की ताई तुला नक्की किती जावा आहे? तर मला सख्खी एक जाऊ आहे आणि आमच्यात कसं आईंना आमच्या आहेत 3 दीर, तर अण्णांना धरून 4 जण आणि आम्ही सगळ्या सख्या चुलत जावा 7 जण आहे. तर सख्या आणि चुलत असं काही नाही, सगळे जर एकत्र आलो तर खूप मजा असते. आणि जे ब्लॉगमध्ये माझी जाऊ दिसते तर ती जाऊ आणि मी एकत्र एकाच ठिकाणी इथे राहतो. अगदी आपल्या घराच्या पाठीमागेच त्यांचं घर आहे ना. जे काही हळदी कुंकू असेल, कुठलं काय काम करायचं असेल, समजा मला एखादं डिझाईनचं ब्लाऊज जरी शिवायचं असेल तर एखाद्या वेळेस डिझाईन मला नाही जमली तर त्या जाऊबाई मला मदत करतात. आणि बऱ्याच ताईंना म्हणजे त्यांचं नाव आहे आशा, तर त्या आशा ताईंचा स्वभाव इतकं आवडलं आणि खरंच त्या अगदी मोकळ्या मनाच्या आहेत. त्यांच्या मनात काहीच कुठल्या गोष्टीचा, आणि विशेष म्हणजे त्या अगदी विनोदी स्वभावाच्या आहेत. हे बघा इकडं भाकरी करत करत तिथं रस्सा भाजी माझी उकळली आहे. तर हे बघा भरपूर असं फरसाणा घातलेलं आहे. जास्त फरसाणा असेल तरच पोरी पटकन जेवायला घेतात आणि इच्छा नसताना सुद्धा जेवायला घेतात. सगळ्या ताईंनी ना आपल्या सईसाठी कितीच मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला, खरंच खूप भारी वाटते. तर सगळ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद. शॉर्टला खूप सारे कमेंट आलेले आहेत, पण सगळ्याच कमेंटना उत्तर देता येत नाही. एकतर गरमी आणि काम आणि दुपारी इतका कंटाळ येतो ना, आपोआप डोळे झाकले जातात. तर आईंचं असं म्हणणं आहे की देवाचं लग्न लागल्यानंतर म्हणजे भैरोबाचं आणि जोगेश्वरी देवीचं, तर मांडव झळा लागतात म्हणे, डोळे आपोआप झोपी जातात म्हणतात आई, का माहिती. तर देवाचं लग्न झाले की इतकी झोप लागते म्हणे, तसंच काहीतरी प्रकार झाला असावा असं मला वाटतंय. आणि उन्हाळ्यात जास्त मोबाईलचा संपर्क डोळ्याला नकोच, थोडंसं मी टाळतेच, त्यामुळं कमेंटचं उत्तर दिलेले नाही आहे. तर सगळ्यांना म्हणूनच म्हटलं खूप मनापासून धन्यवाद. इथं मी आणि आई गारव्याला जेवण करून घेतलं. सईपरी तर TV बघत बघत जेवतात. वारं इतकं सुटलं होतं, भरपूर असं वारं. तर बघा भांडी आणून ठेवली, किचन आवरून ठेवलं, चुलीसमोरचं सगळं आवरून शेळ्यांचं आधी भरडा पाणी ठेवून घेते. बरोबर 9:30-10 वाजलेले होते. हे बघा मी दिसले की जाई जुई अक्षरशः दरवाजा उघडून बाहेर येतात. इतकी त्यांची सवय मला आणि माझी सवय त्यांना लागलेली आहे. तर सगळ्यांना आधी ठेवून घेते. रात्रीचं काय वैरण टाकत नाही, फक्त मका जरी ठेवून दिली तर त्यांचं होऊन जाते सकाळपर्यंत. तर त्यांना किती गरमी लागत असेल मला वाटते, कारण की साईडनं पत्रे आहे, तरी आम्ही दिवसांना थोडंफार खाली पाणी मारत असतो, पत्र्यावरती पाणी मारत असतो आणि संध्याकाळची पण हवा चांगली सुटली होती, ते एक बरंच आहे. तर शेळ्यांचं खाद्य, आवडीचं खाद्य जर म्हटलं तर मका आणि तुरीच्या ज्या अडकण्या, अडकण्या म्हणजे काय, जे तुरीमध्ये एक्स्ट्राचं एकदम पोकळ पोकळ जे दाणे असतात ना, ते शेळ्यांना आवडत असते. म्हटलं चला आता भांडी घासून घ्यावं. तर संध्याकाळची भांडी मात्र खूप असतात, जे काय दिवसभराचे पेले तांब्या वगैरे असतात ते सगळंच मी बाहेर घेऊन येत असते आणि फ्रेश वाटते. तर असं संध्याकाळचं माझं रुटीन असते बघा. आणि मागेच हातरून टाकलेलं म्हणजे टाकलेलं आहे सईपरी आणि आईना. तर ह्या वर्षी आम्ही टेरेसवरती काय झोपायला गेले नाही, चुलीपासली सगळं स्वच्छता करूनच मग आम्ही तिथे झोपतोय. लकीसुद्धा आले, कारण की लकीला चपाती द्यायची राहिली होती. म्हटलं त्याला बोलवबरच माझं काम चालू आहे बाबा थांब, त्याला थोडंफार समजतं बोललेलं, मी भांडे घासले की तुला चपातीसुद्धा देऊन घेईन. तर असं माझं दिवसभराचं रुटीन होता. कसा वाटला हे मात्र कमेंट करायला सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. बाय.